ईश्वरपूर विधानसभा मतदारसंघातील कोरेगाव येथील विविध विकास कामांचा उद्घाटन समारंभ सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक माननीय राहुलदादा महाडिक, भाजपा नेते माननीय प्रसाददादा पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य माननीय निजाम मुलानी यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. या प्रसंगी युवा नेते गजानन पाटील भाऊ, ज्येष्ठ नेते राजाराम पाटील, भारतीय जनता पार्टी कोरेगावचे अध्यक्ष दीपक पाटील, भारतीय जनता पार्टी वाळवा तालुका अल्पसंख्याक आघाडीचे तालुका अध्यक्ष वाहिद मुजावर, युवा नेते प्रणीत कागले, शेषनारायण उद्योग समूहाचे विद्यमान चेअरमॅन रंगराव पाटील, माननीय chairman Rasul Mujawar, vice chairman Raju Mujawar, Shivaji Kamble, Sachin Patil, Koregaon तंटामुक्तीचे अध्यक्ष दत्तात्रय पाटील, बबन पाटील, बापू हनुमंत पुदाले, विशाल पाटील, विक्रम नेर्लेकर, किरण पाटील, उदय पाटील भाऊ, ग्रामपंचायत सदस्य सचिन गावडे, संदीप पाटील, सागर पाटील, बापू अतुल पाटील, प्रशांत पाटील, शीतल कर्वे, यशवंत पाटील, नायकू कुंभार, युवराज गावडे, सचिन पाटील, राजू कर्वे, अमर पाटील, निखिल कांबळे यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.